नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपली कपाशी जर तुम्ही पाहिली तर ही अडीच ते पावणे तीन महिन्याची कपाशी आहे आणि तुम्ही जर माल पाहिला तर आज पूर्ण शेंड्यापर्यंत माल तयार होतो आहे किंवा जी बोंडे लागलेली आहे, आपण कैऱ्या बोलतो, तर आमच्याकडे कैऱ्या बोलतात, तुमच्याकडे काय, पण वास्तविक पाहिलं तर बोंडच बोलले जातात. तर आज जर पाहिलं आपण सत्तर ते ऐंशी बोंडे आपले परिपक्व अवस्थेमध्ये आहे. मग ह्या अडीच ते तीन महिन्याच्या कपाशीचं आपण नियोजन काय करायला पाहिजे की या कैऱ्या किंवा बोंडे परिपक्व होण्याची स्टेज असते, या स्टेजला आपण कुठली खतं दिली पाहिजे, विशेष करून कुठली वॉटर सोल्युबल विद्राव्य खते आपण या बोंडांच्या स्टेजला दिली पाहिजे, जेणेकरून आपल्या बोंडांची साईज चांगली होईल किंवा नवीन पोळ्या पात्या चांगल्या प्रकारे लागल्या जातील. तर अडीच ते तीन महिन्याची कपाशी झाल्यानंतर आपल्याला तर खताचा डोस आपण देऊ शकत नाही, कारण की आपलं पीक जवळजवळ छाती किंवा डोक्यापर्यंत आलेलं असतं. मग या कंडिशनला सरळ आपण जे शेतकऱ्यांची ठिबक सिंचन असेल किंवा ठिबक सिंचनावर कपाशी असेल, अशा शेतकऱ्यांनी या कंडिशनला किंवा या स्टेजला एक वॉटर सोल्युबल खत सोडायचं आहे, ते म्हणजे आपलं तेरा चाळीस तेरा. हे खत काय करेल की आपली जी बोंडांची संख्या आहे, आता बघा तुम्ही बघू शकतात की इथं जवळजवळ बोंडे हे परिपक्व अवस्थेचे आणि काही काही अजून परिपक्व होत आहेत, म्हणजे तयार होत आहेत. तर या कंडिशनला तेरा चाळीस तेरा जर दिला आपण तर ते आपलं साईज वाढवण्याचं काम करेल, जे बोंड आपले परिपक्व अवस्थेत त्यांची साईज होईल आणि नवीन ज्या पुळ्या पात्या लागलेल्या आहे त्यांचं कामसुद्धा तेरा चाळीस तेरा करू शकतं. म्हणून या स्टेजला आपण एकरी अडीच ते तीन किलो प्रति एकर तेरा चाळीस तेरा एकदा किंवा दोनदा सोडायचं. तर मित्रांनो, इथं आपण फक्त दोन डोस झालेले खताचे, त्यामध्ये इथं शेतकऱ्यांनी तीन पंधरा पंधरा, त्याच्यानंतर युरिया आणि त्याच्यानंतर दाणेदार हे हा खतांचा नियोजन केलेलं आहे, म्हणजे दोन डोस इथं दिलेले आहे. आणि एखादा पोटॅशयुक्त खत असेल किंवा पोटॅश असेल, प्लेन पोटॅश, तो फक्त इथं एक एकरी एक बॅग म्हणून पोटॅश इथं वापरलेला आहे. पण इथं जर पाहिलं आपण दोन डोसांवर म्हणजे पंधरा पंधरा दाणेदार, दाणेदार म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट आणि युरिया या दोन डोसांवर ही कपाशी आपल्याला दिसते आज जवळजवळ म्हणजे तीस ते चाळीस म्हणजे चाळीस पन्नास बोंडे आपले आज तयार झालेले आहेत. आणि पुळ्या पात्यांची संख्या जर पाहणार तर इथं जवळजवळ सत्तर ऐंशी कुठल्या कुठल्या झाडावर नव्वद पर नव्वदपर्यंत पुळ्या पात्या आपल्याला दिसतात. तुम्ही बघू शकतात की बघा आता हे झाड बघा, जवळजवळ इथं आपल्याला परिपक्व अवस्थेतील कैऱ्या म्हणजे जे बोंड आहेत ते जवळजवळ चाळीस ते पन्नास दिसत आहेत. आणि ह्या पुळ्या पात्या जर पाहिल्या आपण तर अतिशय ह्यासुद्धा सेट होण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे किती भारी कपाशी आहे. मग या कपाशीचं नियोजन आता आपल्याला इथून वॉटर सोल्युबल खतांचं काय करायला पाहिजे, तर मित्रांनो या कंडिशनला म्हणजे कपाशी अडीच ते पावणे तीन महिन्याची होते, इथून जर आपण तेरा चाळीस तेरा हे वॉटर सोल्युबल किंवा विद्राव्य खत जर आपण चालू केलं तर काय होईल, आपल्या ज्या परिपक्व अवस्थेत जी बोंडं तयार होत आहेत त्यांची साईज होईल. अर्थात साईज जर चांगली झाली तर आपल्याला जो कापूस मिळणार आहे तो चांगल्या प्रतीचा आणि उच्च प्रतीचा कापूस आपल्याला मिळणार आहे. म्हणून आपण एक वेळेस किंवा दोन वेळेस दहा दिवसांच्या अंतरावर तेरा चाळीस तेरा एकरी अडीच ते तीन किलोप्रमाणे दोन वेळेस सोडायचे आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी आपण पोटॅशयुक्त खतांचं नियोजन करू शकतो. त्यामध्ये आपलं झिरो बावन्न चौतीस असेल, साधा पोटॅश तुम्ही एक प्लेन पोटॅश सोडू शकता त्याचं पाणी करून, आणि नंतर झिरो बावन्न चौतीस आणि झिरो झिरो पन्नास या दोन खतांचा जर आपण चांगल्या प्रकारे मारा केला किंवा ठिबक सिंचनाद्वारे सोडलं तर आपला कापूस हा आपल्याला चांगल्या प्रतीचा किंवा उच्च प्रतीचा मिळू शकतो आणि याचा परिणाम आपल्याला उत्पन्नावर सरळ दिसू शकेल, म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पन्न मिळू शकतं. तर म्हणून आपण अडीच ते पावणे तीन महिन्यानंतर आपल्या कपाशीला एक दोन विद्राव्य खतांची, त्यामध्ये तेरा चाळीस तेरा असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो झिरो पन्नास असेल, असे पोटॅशयुक्त खतांचा मारा आपल्याला करायचा आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.